सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
रामोशी समाजाने घालून दिला आदर्श,डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक जयंतीनिमित्त पलूस शहरात रामोशी समाज बांधवांनी काढली उमाजी नाईक प्रतिमेची भव्य मिरवणूक. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक जयंती उत्सव समिती पलूस शहर यांच्या वतीनं उमाजी नाईक यांच्या दोनशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त तीन दिवस भरगच्च कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये काल कुंडलवेशीपासून छत्रपती शिवरायांच्या स्फूर्तीस्थळापर्यंत पारंपरिक वाद्यांच्या गजरात उमाजी नाईक यांच्या प्रतिमेची रथातून रामोशी समाजाने भव्य मिरवणूक काढली. या मिरवणुकीमध्ये पलूस शहरातील अनेक मान्यवर नेते, कार्यकर्ते तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुमारे तीन तास चाललेल्या या मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांचा वापर केल्यामुळे पलूस शहरात हा उपक्रम चर्चेचा विषय ठरला. या मिरवणुकीचे संयोजन आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी संतोष दळवी, दगडू जाधव, मारुती शिरतोडे, सुनील दलवाई, पांडुरंग मदने, हिम्मतराव मलमे, लखन जाधव, सचिन जाधव, रोहित दळवी, सोमनाथ जाधव, महेश मदने, बापूराव दळवी इतर पदाधिकाऱ्यांनी केलं. तर या मिरवणुकीत पलूस शहरातील माजी नगरसेवक विशाल दळवी, संदीप शिसाळ, प्रकाश पाटील, मिलिंद डाके, सुहास पुदाले, भरतसिंह फडनाईक, गिरीश गोंदिल, विनायक गोंदिल, मानसिंग फडनाईक, चंद्रकांत फाळकेंसह आदे चंद्रकांत फाळके सह अनेक मान्यवरांनी सहभाग घेतला.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?